श्रीराम पर प्रार्थिता वानरगण शरणांगत विभीषण सृष्टीघाता कळवळून केली उपशमन क्रोधाचे.
भक्त लोकांनी, वानरगणांनी रामचंद्राची प्रार्थना केली. रामचंद्राने राग आवरला. ऐका.
शांत करुणे कोपाचे आवेष्टोनी मोहाचे काही बोलत सुग्रीवाचे सावकाशी पर्यसी.
राग शांत केला, मोहाचा आवेश त्या ठिकाणी मोह धारण केला, शांत बसले. वानरांना काय बोलतात?
पुढे घेऊन लक्ष्मण तोर सुग्रीवाचे बोलावून आदेन परिदेन वचन दशरथ नंदन बोलता.
आणि लक्ष्मणाला मांडीवरती घेतलं, रामचंद्र बसले, वानरांना समोर बोलवलं. अधीन असणारा भगवान परमात्मा अधीन आहे, पण दिनाचे वेश घेतला. काय बोलतात?
सुग्रीवा परे विनंती तो आवश्यक मित्र कार्य तुझे उपकार केते म्यावचनोक्ते बोलावे.
आणि सुग्रीवा, तू माझ्यासाठी खूप केलंय, काय केलंय सांगता येत नाही, अफाट केलंय. ऐका.
मातन बोलावे सर्व काय तोंड दाखव समजता कोडा विन शरणागता वचन व्रतावले करो.
सुग्रीवा, काय सांगायचं, मला एका भाषेने एका मुखानं वर्णन करता येत नाही, माझ्यासाठी खूप काय काय केलंय. ऐक.
माझे अंतकारे वचन तो अनुलंगावे आपण चले घेऊन वानरगण किष्किंधे गमन करावे.
सुग्रीवा, आता लक्ष्मणच वाचत नाही, मी पण जगत नाही, आमच्या दोघांना सोडून दे आमची आशा. सगळं वानर सैन्य घे, आयता रस्ता हायवे केलेला आहे, माघारी जावा.
विभीषण हे सवे हवस सर्व प्रकारे संरक्षावा रावण करणे मावा घेईल प्राण जीवा युवाचिया.
आणि सुग्रीवा, जाताना बिभीषणाला घेऊन जावा, बिभीषणाचं संरक्षण करा. रावण मायाने अनेक प्रकारचे रूप धरीन, बिभीषणाचं संरक्षण करा.
व्रता चरपलो चरपलो याचे संवारिन रावणाचे अभिषेक विभीषणाचे निज गजरेचे आते ओजा.
सुग्रीवा, मी बोललो बोललो पण मला करता येत नाही, लक्ष्मणाशिवाय मला काहीच करता येत नाही, सगळं वाया गेलं. लक्ष्मणाला बिभीषणाला अभिषेक करीन, रावणाला मारीन, सगळं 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 खोटं झालं.
व्रता गेला तो पण मानवेचे रावण कोडाविता विभीषण प्राणी लक्ष्मण वेचिला.
सगळं खोटं झालं सुग्रीवा, जे बोललो होतं रावणाला मारील, बिभीषणाला लंका राज्य देईल, त्याचा अभिषेक करील, आज सगळं खोटं झालं.
सौमित्राचे निजबळ छेदन रावणाचे शेषाळी हे अवघेचे व्रता गेले रणे लक्ष्मण रणे मोकलेले सौमित्रे.
सुग्रीवा, रावणाला मारलं असतं, रावणाला मारणं अवघड नाही, पण लक्ष्मणाच्या जीवावर मारलं असतं, तोच लक्ष्मण राहिला नाही. घरला जावा.
रावण बापुढे किती सौमित्र बळे त्रिजगती नागवे मी रघुपती ते शक्ती प्रतिहत झाली माझी.
झाली माझी. अरे रावण बापुडा आहे, रावणाला मारायला काय वेळ लागतोय, पण लक्ष्मण माझा असणारा निजावा विसावा सखा तो अंतरला, त्यामुळे माझी शक्ती संपले.
सौमित्र माझा निज प्राण सौमित्र मी सबळदान त्रिभुवनाक्रमे सौमित्र माझे स्थितिगते सौमित्र माझे व्रते कृते सौमित्र माझे अटळ शांती त्रिजगती माझारे सौमित्र माझा विसावा सौमित्र माझा विसावा सौमित्र माझा उलावा सौमित्र विना शिव जीवपणा कैसे सौमित्र मोक्षिता येते काही नाही नाही मी रघुनाथ जरा गळ हे जीवित आते निंदित लौकिका.
सुग्रीवा लक्ष्मण गेला, मग लक्ष्मण माझी ताकद आहे, लक्ष्मणाशिवाय मी अनाथ आहे, लक्ष्मण गेला माझं जीवन सगळं व्यर्थ गेला.
बिभीषणा तरुणे मी झालो सकळ जनी वतारण बोलवे वचने लाज मनी वाटत.
अरे बिभीषणाचा ऋणी राहिलो, बिभीषणाला वचन दिलं होतं पण ते मला करता आलं नाहीये, त्याच्यामुळे आता सगळं त्या ठिकाणी माझे शब्द खोटे ठरले.
येतो तो जासेल सामान्य तरी निवटून लंकानाथ अभिषेकी शरणागत माझा ऋणमुक्ता तो करे.
सुग्रीवा तुझ्यामध्ये जर ताकद असेल, तुझ्यामध्ये सामर्थ्य असेल तर तू रावणाला मार, बिभीषणाला लंका दे आणि मला ऋणामधून मुक्त करा.
येतो के निमित्त कृतोपकारी जन्माचा ऋणी आहे सकळाचा बहुत वाचा काय बोलू
काय काय बोलू सुग्रीवा, तू जर रावणाला मारले, बिभीषणाला राज्य दिलं, अनंत जन्मीचे उपकार तुमचे माझ्यावरती होते.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीवा तुझे धरिले चरणा करावे किष्किंधे गमन बिभीषणा समवेता.
सुग्रीवा तुझ्या पाया पडतो, आलेल्या फुल बांधलेल्या आईचा सगळं वानर सैन्य घे आणि आलेल्या रस्त्यानं माघारी जावा.
कृपा करावे वानरास सुख द्यावे प्रजेचे भोगे श्रीपुत्र अन्य राज्याचे शरणांगताचे कोडावे.
सुग्रीवा माघारी जावा, वानरांना त्यांच्या त्यांच्या घरी पत्नींना भेटवा, तुलाही दोन पत्नी आहेत त्यांचाही उपभोग घे, अंगदाचाही सांभाळ कर, बिभीषणाचा सांभाळ कर, राज्याचा उपभोग घे.
सौमित्र वाचने दान माझ्या नावाचा ते प्राण सौमित्र गिरा मोकलना उभ्या उभ्या प्राण सोडेना.
आणि लक्ष्मण गेला, लक्ष्मण माझा प्राण आहे, तोच मला सोडून गेला, आता मी जगत नाही, उभ्या उभ्याच प्राण सोडून देतो.
सीतवोनी योगाग्नि देह जाळेन तत्क्षणी लोकालोके झाड घेऊन सौमित्रासी भेटेना.
मी माझा देह त्या ठिकाणी इथं ठेवतो, लोक लोकांमध्ये जातो, जिथं लक्ष्मण गेलाय तिथं जातो आणि लक्ष्मणाला भेटतो.
जेथे गेला लक्ष्मण तेथे स्वय जाईना, प्राण राहते अर्धक्षण करीन गमना संगते.
आणि सुग्रीवा, मी लक्ष्मणाशिवाय जगत नाही. जिथं लक्ष्मण गेलेला आहे, कुठेही गेला असेल तिथं जातो आणि लक्ष्मणाला कळकळून भेटतो.
जेवे स्वस्त काष्ट जळे सर्वांग माझे होरपळे, गात्रे विकळ झाले सकाळी शरीर तळतळे गपत.
सुग्रीवा काय सांगावं, एखाद्या असणारे वाळलेले लाकूड अग्नीमध्ये जळावं तशा पद्धतीने माझं सर्व अंग विरहाने होरपळू लागलं.
सुग्रीव म्हणे रघुनाथ हे बोलणे न घडे सर्वथा, तुझ विना राज्य भोगिता महादोष माता वासते.
ऐकता भरत गोष्टी प्रेम उतरले पोटी, काही न देखो दृष्टी तुझ मिठी घातली.
हो, गणेशाला वंदन करून या ठिकाणी आता भरतविधीचा प्रसंग या ठिकाणी हनुमंतराय सांगत आहेत. आणि सांगत असताना या ठिकाणी प्रभू रामचंद्र ऐकत आहे. प्रभू रामचंद्राला वाटलं माझा भरतच या ठिकाणी आलेला आहे का काय, म्हणून हनुमंताला कवटाळण्यासाठी गेलेले आहे.
भरत प्रेमे भुलला मी मरे भरत आला, म्हणून कपी गेला भला मिला.
एवढं अंतकरण प्रभू रामचंद्राचं त्या भरतविधीच्या जे आख्यान ऐकलं आतापर्यंत आपण, त्याच्यामध्ये एवढं तल्लीन होऊन एवढं तल्लीन होऊन गेलं की त्यांना वाटलं हा हनुमंतराय नाही, हा माझा बंधू भरतच या ठिकाणी आलेला आहे. म्हणून गेले आणि हनुमंतरायाला कवटाळू लागलेले आहे प्रभू रामचंद्र.
ब्रह्मादिका न करवती ऐसी कर्मे निश्चिती, तुला साधली मारुती निमेष गती न लागला.
अरे मारुती हनुमंतराया, ब्रह्मदेवाला सुद्धा हे करणं सोपं नव्हतं, असं काम तो या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे काम केल्यामुळं माझं अंतकरण अत्यंत भरून भरून आलेलं आहे, असं म्हणून या ठिकाणी प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला धन्यवाद देऊ लागलेला आहे.
तुझ्या उपकारा तत्वता मी ऋणी झालो कपिनाथ, वाचा कुंडली सर्वता काही तत्वता न
प्रभू रामचंद्र म्हणू लागले, बघा कोण म्हणतोय कुणाला? देव म्हणतोय भक्ताला. सांगितलेलं काम पूर्ण केलेलं आहे, पर्वत घेऊन आलेले इथं, त्याच्यावर वल्ले. आता आज बाहुली बंधुराज म्हणजे लक्ष्मण आता या ठिकाणी उठणार आहे. परंतु या ठिकाणी हनुमंतरायाला प्रभू रामचंद्र बोलू लागले, हे हनुमंता, ह्या जीवनामध्ये मी तुझं ही उपकार फेडू शकणार नाही. तुझ्या इतकं ऋण म्हणजे तुझं इतकं या आणलेल्या पर्वताचं ओझं किंवा केलेल्या कामाचं ओझं माझ्यावर झालेलं आहे की माझ्याकडे त्याचं बोलण्यामध्ये ऋण फेडण्याचं सुद्धा या ठिकाणी ताकद नाही बरोबर, किंवा शब्द नाहीत माझ्याकडे.
तुझ्या कर्माची कथा काय सांगू हनुमंता, सीता शुद्धीची कथा ऐकता चित्ता कचळका.
हनुमंता एक कार्य केलंय का हनुमंतरायामध्ये? ह्याच्या अगोदर सुद्धा एक असं मोठं कार्य केलेलं आहे जे कुणालाच जमलं नाही. कोणतं कार्य केलेलं आहे? सीता शुद्धीचे कार्य तो ह्याच्या अगोदर सुद्धा केलेलं आहे आणि ते कार्य तुझ्याशिवाय दुसऱ्या तुला कोणाला जमलं नाही. असं कार्य तू केलेलं आहे, त्याचा सुद्धा उपकार माझ्यावर आहे. इतका निज भक्त, इतका अंतरीचा भक्त तू या ठिकाणी माझा आहे आणि तुझ्या ह्या केलेल्या कार्याचं ओझं माझ्या डोक्यावर भरपूर प्रमाणात आहे हनुमंता, म्हणून या ठिकाणी बोलू लागलेले आहे.
तुझ्या चित्तावदानागी सांग तू आवडले सर्वांगा, ते गोष्टी ऐकता सवेगा होती उद्वेग चित्ता.
या ठिकाणी बोलू लागलेलं ते हे हनुमंता, आणखीन तो कार्य एक पुढे गेलेला आहे. कोणता गेलेला आहे? इंद्रजीत बाकीच्याला कोणालाच आठवत नव्हता, सापडत बी नव्हता आणि मारला बी जात नव्हता. परंतु लक्ष्मणाच्या संरक्षणासाठी मी तुला त्या ठिकाणी पाठवलं गेलं. तो त्याचा यज्ञ जी करत होता त्या यज्ञाचा उद्ध्वंस फक्त तुझ्यामुळे झालेला आहे. आणि हे कार्य केवळ तू आणि तू एकटीने केलं आहे. ह्या सुद्धा उपकाराचं ओझं मी तुझ्या ऋण माझ्या मुखातून फेडू शकत नाही किंवा हे तुझ्याशिवाय कार्य कोणी करू शकत नाही. असा निजभक्त, निज ताकदवान आणि निशक्तिवान आणि निष्प्रेमाचा असा तो एक माझा भक्त आहेस असं म्हणून प्रभू रामचंद्र हनुमंतरायाचं ऋण मुक्त करू लागलेले आहे.
एका एका उपकार उत्तीर्ण जीवन होईजे कपिनंदन, सर्वस्वेसी आपणा ऋणी संपूर्ण मी तुझा.
काय सांगू म्हणजे कोणत्या कोणत्या उपकारातून तुझ्यावर मी उत्तीर्ण होऊ नाही होऊ शकत या ठिकाणी. का तुझे एवढ्या उपकाराचं ओझं माझ्यावर झालेलं आहे आणि तू एक तुला द्यायचं म्हणलं तर तू घेऊ शकत नाहीस. का? तू फक्त निज भक्त आहेस, तू भक्त म्हणून या ठिकाणी माझ्या वशी राहतो. तुझ्या एका एकाच्या ओझ्याचा डोंगरही या ठिकाणी माझ्यावर झालेला आहे. हे तुझ्या माझ्यावर ऋणाचा डोंगर तुझा चाललेला ना, हे मी फेडू शकत नाही. या ठिकाणी हनुमंतरायाला धन्यवाद देऊन या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलतात.
न बोलवे सर्वाता म्हणून चरण ठेवीला
ठेवितो माता.
येरवरोणी तत्वता चरण रघुनाथाचे वंदिले.
या ठिकाणी म्हणू लागले, मी आता काहीच बोलू नका तुम्ही आता, का केलेलं कार्य केलेल्या कार्याबद्दल शाबासकी द्या. मग परंतु इथं कोण कुणाचं चरण धरायला पहिल्या ओळीमध्ये आता हे बोलण्यामधून व्यक्त होत नाही, म्हणून हनुमंता मी तुला पहिल्यांदा शरण येतो, परंतु नाही, पटकन हनुमंतराय पाठीमागे सरले आणि मागं सरून पटकन प्रभू रामचंद्राच्या चरणाला हात लावलेला आहे.
राम मारुती व्रतांत देखत झाला विस्मिता सुसेन वैदराज तेता यासी बोलाता सुग्री.
आता ही बोलण्यामध्येच गुंतलेली आहे ती. आता असते काही काही झोपीत असल्यामुळे त्यांना काही कळालेलंच नसतं कुठवर आले कुठवर नाही, त्याच्यामुळे बडबड चालू असते कुठवर आले कुठवर नाही यायचं. तसं बाकीचे इकडे सगळी दंग झालेली होती. हनुमंतरायाचा आणि प्रभू रामचंद्राचं या ठिकाणी एकमेकाला उपकाराचं ओझाचं या ठिकाणी बोलणं चालू होतं. एवढ्यामध्ये सुग्रीव या ठिकाणी बाजूला उभा राहिलेला होता आणि त्यानं सावध केलंय, सुसेना अरे दिवस उगवायचा टाइम होऊ लागलेला आहे, 5:45 वाजलेले इथं, आणि 6 वाजता आपल्याला 6:15 वाजता आपल्याला लक्ष्मणाला उठवायचंय. ही कवर बी भक्त आणि देव ही दोघंही कवर बोलत बसतील का? एकदा जर भक्त आणि देव एक ठिकाणी जर आलं ना, त्यांना तुला वेगळं करणं हे कठीण होऊन जात असतं. हनुमंतराय आणि प्रभू रामचंद्र यांचं बोलणं चालू आहे. ह्यांच्या बोलण्याचा विच्छेद करण्यासाठी या ठिकाणी सुसेन पुढे आलेला आहे, सुग्रीव राजा पुढे आलेला आहे आणि काय बोलू लागले
हे दोघेही प्रेम बोलले निज कार्यार्थ
सरले.
आपण जावोनी वैले औषधी वार शोधावे.
ए सुसेना, ए सुसेन वैद्य राजा, इकडे या इकडं. सुग्रीवाने त्यांना बोलवून घेतलेलं आहे. ही दोघं जण एकमेकाच्या बोलण्यामध्ये गुंतलेले आहे ती, तोपर्यंत तुम्ही काय करा, हनुमंतरायाने पर्वत पलीकडे आणलेला आहे, तो पर्वत खाली त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आपल्या आपल्या कामाला चढ लागा. मग काय करा, जावा तुम्ही त्या पर्वतावर आणि जी वल्ली आणाय सांगितलेली होती ना त्या औषधी तुमच्याशिवाय इतर कुणालाही माहित नाही, तुम्ही जावा आणि त्या पर्वतावरून त्या औषधी घेऊन या. सुसेन राजे
होया लक्ष्मणा ते कार्य
सुसेना
म्हणून लागला चरणा कार्य
साधावे. हा राजा आहे, राजा काय प्रसंग येतात बघा. सुग्रीव हा किष्किंधेचा राजा आहे, प्रभू रामचंद्राला सहकार्य करण्यासाठी आलेला आहे, परंतु पाया पडतो कुणाच्या? एक सुशील नावाच्या एका डॉक्टरच्या. आपल्यावर सुद्धा प्रसंग येतात तसं एका टायमाला आपण डॉक्टरला म्हणतो, डॉक्टर साहेब हा आमचा वाचला पाहिजे, किती बी पैसे जाऊ द्या. त्या टायमाला आपण पैशाचा विचार करत नाही, त्या टायमाला डॉक्टरचा आपण पाय धरतो. तसा हा राजा जरी असला तरी सांगू लागले, हे सुशील राजा, हे वैद्यराज, तुमच्या मी पाया पडतो की ओ पाया पडतो, पटकन जावा आणि त्या औषधी घेऊन या. ही दोघ जण बोलण्याच्या राड्यामध्ये गुंतलेले येतं. महालक्ष्मण या ठिकाणी मूर्छित पडलेला आहे, लवकरात लवकर त्यांना उठवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी तुम्हीच मला सांगा जाताना सांगितलेलं आहे, जर सूर्योदय झाला तर त्या औषधी गुप्त होतील, पुन्हा सापडणार नाही ती. म्हणून मी तुमच्या पाया पडतो, जावा तुम्ही पर्वतावर त्या औषधी घेऊन या.
ऐकोनी सुग्रीव उतारा, सुसेन निघाला सत्वरा, सकळ वानरांचा भारा, पर्वत शिकारा वळंगले.
आता ही वानर साहेब औषधी काहीतरी केलं तरी वानरला वाटलं आपल्या हनुमंतरायानं पर्वत आणलेला आहे, चला आपल्याला औषधी सापडती का म्हणून त्या डोंगरावर उड्या मारायला गेली. सुषेणराज चालले होते हळूहळू त्या औषधी बघण्यासाठी. ते जात असताना त्यांच्या पाठीमाग सगळी वानर सेना सुद्धा त्या औषधी पाहण्यासाठी जाऊ लागलेले आहे.
सकळ वानरांचा भार, सुसेन वैद्यराज सत्वरा, ओळंगले पर्वत शिखरा, औषधी भार शोधावया.
या ठिकाणी सुषेण राजा गेलेले आहेत, वानर सेना सगळी त्या पर्वतावर गेलेले आहे, त्या औषधी पाहू लागलेले आहेत. कुणी जर त्यांना औषधी त्या सापडायला गेली, बरोबर सुषेण राजाने त्या औषधी ओळखलेले आहे आणि ते औषधी त्या ठिकाणी आणण्यासाठी सगळी वानर सेना सुद्धा बघत आहेत. ह्या औषधी आहे की वानर सेनाला काय माहिती आहे काय याचं? पाले खाणारी ते प्रत्येक उंच एक उपटायचं की हे आहे का म्हणून दाखवायचं, दुसरं उपटायचं की हे आहे का म्हणून दाखवायचं, असं ह्या वानर सेनेने करत असताना सुषेण राजा वैद्य त्या ठिकाणी डॉक्टर जर गेलेले आहेत आणि त्यांनी बरोबर जी औषधी लागणार होती त्या औषधी त्या ठिकाणी उपटलेले, खुललेले आणि काय करू लागले.
श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. सवे वानरांचा भार सुषेण वैद्य राज सत्वर, वळंगले पर्वत शिखर औषधी भार शोधावया. अति दीर्घ पर्वत शिखरे रमणीय गिरी कंदरे, जळे पूर्ण सरोवरे कमळे मनोहरे शोभती.
या ठिकाणी त्या पर्वतावर कशी लख लख करणारी औषधं दिसू लागलेली आहे. ती कमळाची फुलं आहे, ती अति शिखर उंच उंच असं आहे. त्या ठिकाणी चमचम चमचम करणारे औषधे ते वानर सेनेनं बघितलं, फुलं वगैरे ते शिखरावर बघितलेले आहे. ती वरी गेलं तर वरी बी सरोवर त्यांना दिसत पाण्याचं. आता पाणी असल्याशिवाय तिथं धारी वगैरे येणार नाही. हे सगळं कुणी पाहिलं? या वानर सेनेने पाहिलं, सुषेण राजाने पाहिलं.
अगराची जाळे बहुत चंदन डोंगर बहकत,
पुन्हा चापे पारिजातक पर्वती बहुत पुष्प जाती.
या ठिकाणी पर्वतावर काय काय झाडं आहेत म्हणून सांगितलं. चंदनाची झाडं त्या ठिकाणी येते, चाफ्याची झाडं त्या ठिकाणी येते, चाफ्याची माझा आवाज दिला का? चंदनाची झाडं त्या ठिकाणी येते, चाफ्याची झाडं त्या ठिकाणी येते, वेगवेगळ्या प्रकारच्या वेली आहेत, त्या बोरीची झाडं आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारची झाडं त्या ठिकाणी त्या पर्वतावर आहे. ती ही कुणी पाहिलं, ह्या सगळं वानर सेनेनं पाहिलेलं आहे, सुषेण वैद्यांनी सुद्धा पाहिलेलं आहे. सुंदर प्रकारचा ते आणलेला पर्वत, हे सगळं वानर सेना त्याच्यावर उड्या मारून मारून त्याचा आनंद घेत आहे.
सरोवरी कर्णिक कारे सेविती निरंतर चकारे पक्षी कुळे विचित्रे चौफेर किलकिलिती.
आता ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी पक्ष्यांचा प्राण्यांचा सहवास असतो. त्या ठिकाणी काही झाडं कळणे तर मरीम झाड एक सरोवर आहे, त्या सरोवरासाठी पाणी पिण्यासाठी पक्षी त्या ठिकाणी येऊन त्या झाडावर बसलेले आहेत. त्या पक्ष्यांचा किलबिल या ठिकाणी चालू आहे. काही प्राणी झाड पाहिजे असणारे ते येऊन पाणी पित आहेत, पक्षी उतरून त्या ठिकाणी पाणी पित आहेत, काही जण आंघोळ करत आहेत. अशा त्या सरोवराचा सर्वजण त्या ठिकाणी आनंद घेत आहे.
अतिरम्य पर्वत वानरे सरा हिंडत सुषेण वैद्य राजतेत औषधी शोधित अतिवेगे. स्मरोनिया रघुनंदन पर्वत पाहता सावधान झाले औषधीचे दर्शन वैद्य सुषेण हरिकत.
स्मरण. आता इतक्या उशीर सुषेण राजा सगळे वानर सेना त्या पर्वतावर फिरत होती, पण काय केलं नाही, ह्यांना औषधी सापडत नव्हती. इकडं बघ तिकडं बघ तिकडं बघ तिकडं बघ केलं तरी काय. आता मग या ठिकाणी आपण या ठिकाणी सांगितलं किंवा मला अमुक अमुक ही रोग झालेला आहे, आपण गेला जगताप महाराजांना फोन, जगताप महाराज आम्हाला या ठिकाणी असा असा, आता म्हणत नाही मी पण म्हणून होतो, मूळव्याधाचा रोग झालेला आहे, जगताप महाराज तिथून सांगणार किंवा म्हणून लंगेमहाराज जावा आमका आमकं हे औषध घ्या आणि खावा. आता जगताप महाराजांनी सांगितलं, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत ते आपल्या ग्रुपमधले, त्यांनी सांगितलं, परंतु फोनवर सांगितल्यामुळं औषधीची ओळखच होई नाही. तसं सुषेण राजांना अगोदर सांगितलं होतं की औषधी जाऊन त्या ठिकाणी आणायची, परंतु अहम निर्माण झालेला होता अंगामध्ये, मी सांगितलेली औषधी सगळी वानरसेना त्या ठिकाणी पर्वतावर उड्या मारित आहे. सुषेण राजानं हुडकायचा प्रयत्न केला, सुषेण वैद्याला सुद्धा त्या ठिकाणी औषधी सापडायला गेली. लक्षात आलं सुषेणाच्या आपली चूक काय झालेली आहे ती. स्मरण केलं प्रभू रामचंद्राचं, प्रभू रामचंद्राचं स्मरण केल्याबरोबर औषधीचा आठव झाला. चम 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 चमकणारे औषधी सर्व सुषेण राजाला दिसलेले आहे.
राम नामे सत्वर उपटोने औषधी संभार करिता नामच गजर वानर बार चालीला.
काय केलं या ठिकाणी सुषेण राजांना ते औषधी उपटलेले सांगितले, वंदन आपल्याला औषधी सापडली सापडली म्हणून म्हणल्याबरोबर वनर नाही का केलं? प्रभू रामचंद्र महाराज की जय. जय घोष केला सगळ्या वानर सेनेला. उड्या मारू लागले ह्या झाडावर त्या झाडावर. आपला लक्ष्मण या ठिकाणी उठणार. प्रभू रामचंद्राचं इतक्या वेळेसची विव्हळ अवस्था होती, दुःखाची अवस्था होती, ही आता जाणार आणि आपला या ठिकाणी राजाला सहवास होणार. म्हणून सगळ्यांनी आनंद आनंद व्यक्त केला. उड्या मारीत मारीत हातामध्ये औषधी घेतलेले आणि नवरावरून खाली येऊ लागलेले आहे.